मी छत्रपती शाहूंच्या रक्ताचा वारसदार कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलो आहे. राजवर्धन कदमबांडे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसने छत्रपती शाहू यांना उमेदवारी देऊन महायुतीसमोर तगडं आव्हान निर्माण केलं आहे. शाहू महाराजांना निवडणुकीत पिछाडीवर टाकण्यासाठी विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी कोल्हापूरच्या गादीचा वाद उकरून काढला. त्यानंतर मान गादीला आणि मत मोदीला अशा घोषणा दिल्या गेल्या. आता शाहू महाराजांचा विरोध करण्यासाठी आणि महायुतीचा प्रचार करण्यासाठी धुळ्याचे नेते आणि स्वतः शाहू महाराज यांचे थेट वंशज म्हणून घेणाऱ्या राजवर्धन कदमबांडे यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापूरमध्ये सभा पार पडल्यानंतर राजवर्धन कदमबांडे कोल्हापुरात आले असून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. कदमबांडे यांनी आज पत्रकार परिषदेला संबोधित करत विविध विषयांवर भाष्य केले. तसेच महायुतीचे उमेदवार जिंकून येतील असा विश्वास व्यक्त केला. मी शाहू महाराज यांचा पणतू आणि प्रिन्सेस पद्मराजे यांचा चिरंजीव आहे. मी छत्रपती शाहू यांच्या रक्ताचा वारसदार म्हणून कोल्हापूरच्या जनतेला आवाहन करण्यासाठी आलो आहे. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मी कोल्हापूरमध्ये आलो आहे. एकोणीसशे बासष्ट साली द कोल्हापुरात दत्तक घेण्याचे प्रकरण गाजले होते. आताचे छत्रपती शाहू हे खरे वारसदार नाही. ते स्वतःला गादीचे वारसदार म्हणत असले तरी खरा वारसदार कोण हे जनता ठरवेल, असं राजवर्धन कदमबांडे यांनी म्हटलेलं आहे.
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि तो वारसदार या नात्याने मी इथं जनतेला आवाहन करतो, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो की संजय मंडलिक साहेबांना आणि दुसरे जे आमचे हातकणंगल्याचे उमेदवार आहे माने साहेब, या दोघांना आपण मतदान करा अशी मी विनंती करतो. आणि गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. एकोणीसशे बासष्ट साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही. गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता, जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आवाहन करण्यासाठी आलेलो आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.